नमस्कार माझ्या लाडक्या बहिणींनो, नमस्कार. तुमच्यासाठी खुशखबरी घेऊन येत आहे. तुमच्यासाठी म्हणजे आता नवीन वर्ष लागलेलं आहे. नवीन वर्षामध्ये तुम्हाला 600 रुपये आता वाढून येत आहे. 1 ते 2 दिवसात या 3 दिवसात या संक्रांतीला म्हणा तुम्हाला कधी पण 2100 रुपयाचा मेसेज येऊ शकते. म्हणजे अगोदर तुम्हाला 1500 रुपये मिळत होते, आता तुम्हाला मिळेल 2100 रुपये नवीन वर्षात. आणि नवीन वर्षामध्ये तुम्हाला 2100 रुपये मिळणार आहे. परंतु हा 2100 रुपयाचा मेसेज सगळ्याला येणार नाही. काही माझ्या लाडक्या बहिणी याच्यातून काढलेल्या आहे, त्याला हा 21 रुपयाचा मेसेज येणार नाही. आता कोणत्या काढलेल्या आहे ते मी तुम्हाला समोर सांगतो. एक, ज्या महिलेकडं चार चाकी वाहन आहे त्याला नाही, म्हणजे त्याला काढण्यात आला. ज्या महिलेकडं चार चाकी वाहन आहे त्या महिलेला या 2100 रुपयाचा लाभ मिळणार नाही या नवीन वर्षामध्ये. आता तुम्ही म्हणशान यांना माहीत कसं पडते, तर यांना परिवहन महामंडळाकडं यांना विनंती केलेली आहे, तिकून हे चौकशी करून घेत आहे की ह्या महिलेकडं चार चाकी वाहन आहे का. ठीक आहे. 2, आधार नंबर, बँकेशी दिलेला नंबर यामध्ये काही तफावत असली, म्हणजे तफावत असली तर ह्या महिलांना या 2100 रुपयाचा मेसेज येणार नाही, म्हणजे बँकेतला न्यायचा, कारण DBTद्वारेच पाठवण्यात येत आहे ना पैसे शेवटी, म्हणून याच्यामध्ये तफावत नाही पाहिजे. ठीक आहे. तिसऱ्या नंबरवर ज्या महिला नोकरी करत आहे, समजा ज्या महिला नोकरी करत आहे अशांनासुद्धा याच्यातून काढलेला आहे. आता यानं स्वतःहून विनंती अर्ज केला की बा आमचं नाव काढण्यात यावे, कारण कोणाकोणाचा प्रमोशन होते, कोणाचा पगारवाढ होते, त्यांना भीती असते ना की हे आपल्याला 1500 रुपये देत आहे तर समोर चालून काही चौकशी झाली तर आपल्या नोकरीवर काही परिणाम होईल. तर हे स्वतःहून विनंती केला म्हणून यांनासुद्धा अशा याच्यातून काढण्यात येत आहे. चौथं, आखरी शेवटी समजून घ्या, ज्या महिलेचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे, समजा ज्या महिलेचं उत्पन्न 2.5 लाखपेक्षा जास्त आहे त्यांना याच्यातून काढण्यात येत आहे.
कमी कसं माहीत पडेल कमी आहे म्हणून? तर राशन कार्ड आपण लावतो केसरी किंवा पांढरं, ते ॲटोमॅटिक असं बा उत्पन्न कमी आहे म्हणून ओळखायलाच येते. पण व्हेरिफिकेशन केल्यावर ज्या महिलेचं उत्पन्न अगर जास्त दिसलं, इन्कम टॅक्सवाल्याचे डिपार्टमेंटकडं हे करतील चौकशी, त्या तिथून येतं माहीत पडेल का टॅक्स भरते का बा, तिथून माहीत पडेल. तशा महिलांनासुद्धा याच्यातून काढलेलं आहे. आता हे आलं तुमच्या लक्षात. आता एक आहे अजून, आता जी महिला समजा महाराष्ट्रात राहून राहिली, समजा डोमासियल तिनं महाराष्ट्रातला लावला आणि ते रावायला गेले दुसऱ्या राज्यामध्ये, तर तिची पण चौकशी होणार आहे. अशा महिलेचंसुद्धा हे दुसऱ्या राज्यात गेली समजा, तर अशा महिलेचंसुद्धा हे काढण्यात येत आहे. ठीक आहे, म्हणजे रहिवासी महाराष्ट्रातलंच पाहिजे असं म्हणण्यात यायचं. आता समजा यांना आपण 6वा हप्ता भेटला आतापर्यंत, ह्या महिलांना 9,000 रुपये भेटलेले आहे आतापर्यंत. आता याच्यात रिकव्हरीचं काय, तर रिकव्हरी आता हे रिकव्हरी होणार नाही, ते सरकारनं दिले दिले, आता याची रिकव्हरी होणार नाही. समोर आपल्या महिला बाल कल्याण मंत्री अदिती तटकरेनं हे काय म्हटलेलं आहे या विषयाबद्दल, योजनेबद्दल, ते मी समोर हे व्हिडिओ लावून देणार आहे. व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडल्यास लाईक करजा, सबस्क्राईब करजा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.
यावेळेस आता बहिणीकडे जर कार आणि नोकरी असेल तर ती लाडकी बहीण नसणार आहे, कारण सरकारने लाडक्या बहिणींच्या अर्जांची छाननी करायला घेतलेली आहे. त्यामध्ये जर कुणाकडे चार चाकी असल्यास अर्ज बाद केला जाणार आहे. तसंच 2.5 लाखांचं उत्पन्न असणाऱ्यांनाच फक्त योजनेचा लाभ मिळणार आहे. दरम्यान या योजनेमध्ये काय नियम आहेत ते एकदा आपण पाहूयात. 2.5 लाखांच्या खाली उत्पन्न असलेल्यांना लाभ मिळणार आहे. 2 अर्ज केले असल्यास एकच अर्ज पात्र ठरणार. चार चाकी असेल तर अर्ज बाद होणार आहेत. दरम्यान या संदर्भात महिला आणि बालकल्याण मंत्री अदिती तटकरे नक्की काय म्हटलंय आपण एकदा पाहूयात.
त्यांचे चार चाकी वाहनं आहेत आणि तरी सुद्धा ते या ठिकाणी लाभ घेत आहेत. त्यांचा आपण ट्रान्सपोर्ट विभाग जो आहे, परिवहन विभाग जो आहे, त्यांच्या मदतीनं आपण तो एक डेटा त्या ठिकाणी क्रॉस व्हेरीफाय करत आहोत. ज्यांचं नावाचं मिसमॅच झालेलं आहे, म्हणजे आधार कार्डवर नाव वेगळं आणि स्पेलिंग आणि त्यांचं बँकचं खातं जे आहे त्याच्यावर त्यांची स्पेलिंग ही वेगळी आहे, ती एक क्रॉस व्हेरिफिकेशन आपण करत आहोत. आणि आम्ही केंद्र सरकारकडे किंवा आपल्या सेंट्रल गव्हर्नमेंटकडून आधारचं एक अप्रुव्हल आपल्याला लागतं eKYCसाठी, तर ती एक आम्ही त्यांची परवानगी आल्यानंतर ती एक आम्ही सुरुवात करत आहोत. याच्यामध्ये कुठेही आपण जो शासन निर्णय मूळ काढला होता याच्या कुठलेही निकष किंवा त्याच्यामध्ये कुठलेही बदल आपण करत नाही आहोत.